नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो, बघा, Gmc solapurमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी भरती निघालेली होती आणि याची फॉर्म देखील भरणे झालेले आहे. तर आता सर्वांना याची बघा वेट आहे की याचे ॲडमिट कार्ड केव्हा रिलीज होते. तर बघा, ॲडमिट कार्ड रिलीज होण्याच्या आधी या ठिकाणी परिपत्रक रिलीज होत असते आणि त्या परिपत्रकामध्ये याची एक्झाम कोणत्या दिवशी होणार आहे त्याची डेट जी आहे ती रिलीज होत असते. तर आता लवकरच बघा याचे परिपत्रक रिलीज होणार आहे. या ठिकाणी 2 ते 3 तारखेपर्यंत तुम्हाला याचे परिपत्रक बघायला मिळणार आहे. त्यामध्ये याची एक्झाम डेट जी आहे ती घोषित केल्या जाईल आणि एक्झाम डेटच्या आधी बघा 7 दिवसाआधी तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी Gmc solapurमध्ये तुम्हाला जर selection फिक्स करायचे असेल, 100% selection घ्यायचे असेल तर त्यासाठी बघा आपण एक PDF course launch केलेला आहे. तर फक्त ऑफर प्राईस ठेवलेली आहे 200 रुपये. तर सुरुवातीला बघा याची प्राईस 400 रुपये होती, तर 50% डिस्काउंट करून आपण सध्या ऑफर चालू आहे. या ठिकाणी 200 रुपयामध्ये तुम्हाला हा PDF course मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला 9284307184 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्यावर 200 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तुम्हाला लगेच सर्व काही PDF दिले जाणार आहे. तर दाखवून देतो तुम्हाला PDFमध्ये काय काय मिळणार आहे. Gmc solapurचा जो काही सिलेबस आहे त्या सर्व सिलेबसवर आधारित सर्व प्रश्न आणि उत्तरे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, तुम्ही जर या ठिकाणी जे आपण PDF तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत ते सर्व PDF मन लावून वाचले तर तुमचं selection Gmc solapurमध्ये होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय काय मिळणार आहे. सामान्य ज्ञानचे सर्व PDF तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा सामान्य ज्ञाननंतर मराठी विषयाचे सर्व PDF तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नंतर गणित आणि बुद्धिमत्ताचा देखील एक महत्त्वाचा PDF मिळणार आहे. नंतर बघा या ठिकाणी इंग्लिशचे सर्व काही पॅटर्नचे क्वेश्चन जे तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात ते मिळणार आहे. कम्प्युटर नॉलेजवर देखील या ठिकाणी 4-5 प्रश्न विचारले जाणार आहे, त्यावर देखील आपण नोट्स तयार करून ठेवलेले आहे. तर सर्व PDF फक्त आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी 200 रुपयामध्ये आपण देत आहोत. तर ऑफर चालू आहे 200 रुपयाची. तर 9284307184 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि 200 रुपयाचे पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. लगेच तुम्हाला सर्व काही PDF त्या ठिकाणी सेंड केल्या जाणार आहे. तर ऑफरचा फायदा घ्या. तर Gmc solapurमध्ये हे सर्व PDF जे आहे ते अतिशय कामाचे तुम्हाला ठरणार आहे. याआधी देखील GMCच्या खूप साऱ्या एक्झाम झाल्या आणि ज्यांनी ज्यांनी आपले PDF course घेतले त्यांचं त्या ठिकाणी चांगले मार्क्स घेऊन त्यांचं बघा selection होणार आहे. तर तुम्हाला देखील selection फिक्स करायचं असेल तर अतिशय उपयुक्त PDF course तुमच्यासाठी आपण तयार केलेला आहे.